शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या आपण दोन व्हिडिओमध्ये भुईमुगाबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मी घेऊन आलेलो आहे भुईमुग पिकाबद्दलचीच माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या भुईमुगाले साठ ते पासष्ट दिवस पासष्ट दिवसाच्या वर आता भुईमुग झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपण पाहू शकता तुम्ही भुईमुग कशा पद्धतीने आपला सुपर असा जमलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियोजनाबद्दल तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर फक्त याले आता जे आहे ते शेतकरी मित्रांनो पाण्याची आवश्यकता आहे. पाणी याले भरपूर लागते, कारण आपल्या आपले जे भुईमुग पीक आहे ते सर्वात जास्त हे उन्हाळी पिकाचं आहे. तर उन्हाळी पिकातनी उन्हाळ्यातनी सर्वात जास्ती पाणी लागते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला भुईमुग कसा जबरदस्त असा झालेला आहे. तर हे पहा, तुम्ही हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हे ठिपके जे आहे ते ठिपके फवारणी केल्याच्यानं दिसत आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही ही फुलं धरले आणि याच्या कड्या जे आहे ते चांगले असे हे धरलेले आहे बा, शेंगा धरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे आहे हे एक महिन्याच्या एक महिना ते चाळीस दिवस चाळीस पंचेचाळीस दिवस घेऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, हे पंचेचाळीस दिवसातनी हे भुईमुग येऊ शकते. तर पंचेचाळीस दिवसात याले पाण्याचे नियोजन म्हणजे खास महत्त्वाचं आहे. आता याला खत नाही पाहिजे, काही नाही. फवारणी जर करतो म्हटलं तर फक्त फवारणी फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याची फवारणी कोणची करायची तर त्याबद्दल आपण आता सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत, भुईमुगवाल्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. कारण आपला हे पहा, हे शेतकरी मित्रांनो भुईमुग बढियापैकी असा बसलेला आहे. तर आमच्या हिशोबाने याले दहाच्या वरच ॲव्हरेज येऊ शकते. दहा क्विंटलच्या वर आपण अपेक्षित याचे दहा क्विंटल धरलं तर पंधरा पंधरा ते सतरापर्यंत आम्ही ॲव्हरेज घेतो. शेतकरी मित्रांनो, जास्ती पण कमी नाही, पंधराच्या वरच. पण त्या कसं आहे, आपण कमी धरलेलं बरं राहते. आपल्या आपल्या हिशोबानं आपण कमी धरलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भुईमुग पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही भुईमुग हे सुपर असा जमलेला आहे. तर हे पुरा चार एकर भुईमुग आहे शेतकरी मित्रांनो. तर खत नियोजन तर झाला, तर खताचं काही घेणदेण नाही. आता खत टाकलेलं आपण आधीच आधीच खत टाकलेलं. खताची माहिती पाहिजे असेल, फवारणीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ ते पाहून घ्या, आपल्या डिस आपल्या चॅनलमध्ये जा आणि पाहून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता जर फवारणी करतो म्हटलं तर सर्वात महत्त्वाची फवारणी आहे ते झिरो झिरो पन्नास हे वरखत येते. झिरो झिरो पन्नास हे त्याच्यातनी तुम्ही फवारू शकता किंवा मायक्रोन्यूटन घ्या. मायक्रोन्यूटन जर घेतलं तर झिरो झिरो पन्नास हे घेऊ शक नाही घेतलं तरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्यूटनमध्ये गायत्री परफेक्टही घेतलं तरी चालते, नाही तर सिक्वेल नावाचं येते. सिक्वेल हे या कंपनीचं, सिक्वेल कंपनीचं पण सुपर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, हे जरासं इथं पतला निघालेला आहे. तर इकडे इकडे आणि इकडे सुपर सुपर असा बसलेला आहे. तर याला फक्त आता शेतकरी मित्रांनो पाणी पाहिजे.
तर फवारणीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याच्यातनी आता कीटकनाशक फवारू शकता, कारण अया याला बुडातनी अया खाते, तर त्यासाठी तुम्ही चांगलं औषध कीटकनाशक घेऊ शकता. कीटकनाशकमध्ये कोणतं तर प्रोफेनोफॉस घेऊ शकता, प्रोक्लेम घेऊ शकता, म्हणजे गॅस पॉयझन, प्रोफेनोफॉस किंवा क्रिक्रॉन क्रियाक्रॉन असे चांगले चांगले फवारणी घेतले पाहिजे. चांगली शेवटची आहे तर बुरशीनाशक पण चांगल्या पद्धतीचं घेतलं तरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही आता फवारणी केल्याच्यानंतर फक्त फवारणी करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे कोणती, तर तुम्ही ते फवारणी दिवसानं करू नका, जेणेकरून ऊन लय आहे ते आणि उन्हीच्यानी उन्हीच्यातनी उन्हीतनी आणि पानं असे जळून जाते. तर तुम्हाला दाखवतो मी पानं कशी जाते. हे बा, हे अशा पद्धतीने हे पानं हे जळते. हे बा, तर शेतकरी मित्रांनो, हे फवारणी जे आहे ते पाच चार ते पाचच्या नंतरच करा, कारण संध्याकाळ पडतानाच याची फवारणी केली पाहिजे. तर हे पाहू शकता तुम्ही, फवारणी करताना तेच लक्षात ठेवा, पाणी जास्ती घ्या, पाणी जास्ती वापरा, औषध कमी वापरा, पाणी जास्तीत जास्त त्याच्यातनी म्हणजे औषध कमी वापरले तरी चालते, पण पाणी जास्ती फवारा, नाहीतर तर पाणी कमी वापरसाल, दहा लिटर पाण्यातनी जास्ती औषध वापरसाल, ते जास्ती हायडोस करसाल तर ते झाड पण खराब होऊ शकते. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, ही फुलं अशी सुपर अशी फुलं धरलेलं आहे बा, पाहू शकता तुम्ही आपल्या भुईमुगातनी हे बा याच्या हे धरलेले आहे कर्या. तर हे जे आहे जमिनीतनी टेकल्या पाहिजे, तेव्हा त्याले हे होते, ते शेंगा धरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही भुईमुग सुपर असा भुईमुग झालेला आहे. हे बा शेतकरी मित्रांनो, बढियापैकी आमच्या हिशोबानं तर याले पण पंधरा ते वीसचा ॲव्हरेज यायला पाहिजे. हे चार एकर आहे तर जवळपास सत्तर ते सत्तर ते पंच्याहत्तर क्विंटल याच्यातनी भुईमुग व्हायला पाहिजे, असा आमचा एक हिशोब आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपण कमीच हिशोब धरतो, पन्नास क्विंटलचा पन्नास क्विंटलच्या ॲव्हरेजनं जरी धरला तरी आपला तीन लाखाचा भुईमुग होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तीन लाखामध्ये एक लाख खर्चच आहे, तर तीन महिन्यातनी दोन लाख रुपये आपल्याला चार एकरातनी हे उन्हाळी पिकातनी होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचे उन्हाळी पीक आहे, तर तुम्ही घेऊ शकता. खाली वावरातनी तूर काढून हे पीक घेतले जाते. आम्ही हे दरवर्षी तूर काढूनच घेतो. त्याच्यानंतर आम्ही तीळ पण टाकत असतो. तीळ तिळा तिळाचं पण जबरदस्त असं आहे, तर आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ घेऊन येऊ. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे झाड मेलेलं आहे. हे झाड काय नाही मेला, तर हे बुरशीनाशक बुरशीच्यानं मेलं शेतकरी मित्रांनो. जर पाणी जास्ती झालं, ऊन लागली आणि ते मेलं. हे पहा, हे असं मर मरते तर झाडं जास्ती पाणी झालं, कोण्या कोण्या झाडाला सैन नाही होत, तिथं शेणखत फेकलेलं आहे याच्यात नाही, त्याच्यानं ते झाड मरते तर उष्णतेच्यानं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तिळाबद्दलची माहिती जर लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला जाता जाता लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तिळाबद्दलची माहिती लागत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती अशी घेऊन येऊ. तर भेटू शेतकरी मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.